नमस्कार मित्रांनो, मी किरण पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी निघाले शेताकडे. आमचं शेत महागाव तालुक्याजवळ आहे आणि आम्ही साडे अकरा वाजता निघालो होतो. जाताना जनावरं चरायला निघाली होती. थोडं पुढं गेल्यावरती तलाव आहे. त्या तलावामध्ये सध्या खूप पाणी आहे, त्यामुळे इथलं परिसर आणि इथलं दृश्य हे खूपच सुंदर वाटत होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या गावाजवळ. पण शेतामध्ये जाण्याआधी मम्मी म्हणाली की आधी आपण दर्शन घेऊयात आणि त्यानंतर गावामध्ये जाऊयात. चला तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत दर्शन घ्या. हे मंदिर आणि इथली महादेवाची पिंड खूप सुंदर आहे. अशा प्रकारची महादेवाची पिंड क्वचितच ठिकाणी पाहायला मिळते. या पिंडीवरती दोन लिंग आहेत, त्यामुळे हे पिंड खूप विशेष आहे. ही महादेवाची पिंड रस्त्याचं काम करताना सापडली आणि मग त्यानंतर तिची तिथे स्थापना झाली. सध्या या मंदिराचं बांधकाम नव्याने झालेलं आहे व इथे नवीन सभामंडप देखील बांधलेला आहे. मंदिरामध्ये विविध कार्यक्रम होतात, भजन, कीर्तन, सप्ताह. या गावातील नव्हे तर आजूबाजूच्या गावातील लोकसुद्धा या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. कधीतरी वेळ मिळाला तर नक्की या गावातील लोकांकडून या मंदिराबद्दल आणखीन काही माहिती देण्याचा प्रयत्न करेन. हे नेहरू नगर गावाला लाभलेलं सुंदर असं मंदिर आहे. तुम्हीही कधी या भागामध्ये आलात तर नक्की दर्शन घ्या. चला तर आता शेतामध्ये जाऊयात. तर मित्रांनो, मी आता आले शेताकडे. आमची गाडी जी आहे ती शेतापर्यंत जाते, परंतु रस्ता खूपच खराब आहे. उन्हाळ्यामध्ये गाडी जाते, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्याला चालतच जावं लागतं. आज काय मी गावाकडे जाणार नाही आहे, कारण का आजी नाही आहे वाटतं घरी, ती गावी गेलेली आहे तिच्या. तर हे समोर दिसतंय ते आहे बोराचं झाड आणि या बोरीला छान अशी बोरं लागलेली आहेत. ह्या बोरामध्ये हे एक बोराचा प्रकार आहे, त्याचबरोबर याच्यापेक्षा छोटी एक बोर असते आणि याच्यापेक्षा मोठं एक बोर असतं. तर आता पिकलेली आहे ती बोरं. छोटी बोरं बघूया, जर जाणं झालं तर बघता येतील. तर आता मम्मी तुरीच्या शेंगा तोडत आहे आणि सद आता वाळलेल्या शेंगा झाडाला वाळून गेले, त्याच्यामुळे हिरव्या हिरव्या आहेत, ते शोधून शोधून तोडायला लागतात. एकदा सीझन केलं की पुन्हा आपल्याला तुरीच्या शेंगा खायला भेटत नाहीत, म्हणून ह्या शेवटच्या शेंगा आता खाऊन घ्यायच्या, त्यानंतर पुढच्याच वर्षी आपल्याला शेंगा भेटतात. तर सगळ्यात पहिले तर आता आम्ही तिघीजणी मिळून शेंगा तोडून घेतो आणि त्यानंतर मग शेत फिरून बघता येतं की शेतामध्ये काय काय आहे ते.
हे बघा आमच्या शेतातली कांद्याची पात, पालक सुद्धा आहे. आता पालक सुद्धा तोडून घेते, पण भाजीसाठी पहिले कांद्याची पात अजून थोडीशी घेते. हे असे छान असे कांदे लागलेले आहेत त्याला, छोटे छोटे, आणि पात आलेली आहे. त्याची मस्त भाजी करता येते, म्हणून आता पहिले कांद्याची पात घेते.
तर आता शेतामध्ये पालक सुद्धा आहे, तर पालक सुद्धा तोडून घेते. हे असं एक एक पान ह्याचं असं तोडून घ्यायला लागतंय. हे जे आहे ते बोरीचं झाड आहे आणि आता ह्याच्या बोरी संपल्यात, पण थोडे थोडे आहेत. दाखवते थांबा तुम्हाला. तर अशा प्रकारे हे तुरीच्या शेंगा तोडून हाताशी झालेत. तर अशा प्रकारे ही बोरं आहेत या झाडाला लागतात, छोटे छोटे. आता दादाच्या शेतामध्ये जाऊन बघूयात काय भाजी आहे का. आणि त्या शेळ्या ज्या आहेत त्या रामदास दादाच्या शेळ्या आहेत. आता आपण त्याच्या शेतात जाणार आहे आणि बघणार आहे की काय भाजीला आहे का त्याच्या शेतामध्ये. तो भाजीपाला करतो. तर इथं आपला बोर आहे. कोथिंबीर लावली का तिथं?
नाही, उगली ती टाकून दिलेली.
तर या रानातला जो कापूस आहे तो उपटलेला दिसतोय आता, आणि तूर सुद्धा कापले वाटतं. मला वाटतं कापूस आता झालाय वेचून सगळा. यावर्षी आपण काही घरी शेत केलेलं नाही आहे, आपण म्हणजे बटाईनं लावलेलं आहे, त्याच्यामुळं आपला बटाईदार जो आहे तोच करत असतो. तो कापूस आता सगळं उपटून टाकलाय. समोरच्या रानात तो कापूस थोडा आहे, तर बघूयात कसं आहे ते. यश आपल्याला घरी घेऊन यायला पाहिजे की कापूस थोडा.
जाऊयात नंतर जाताना. तिथं रा आपल्या ह्याच्यात ठेवलंय. कुठं जायलीस तू?
कुठून ठेवलं? <laughs> काहीच रस्ता सापडेना. बाबा ते कुसळा आहे यश.
मग तू जीन्स नाही तुझी? तू जीन्स नाही?
जीन्स आहे पण घुसलं कुसळ.
माझी तर नाईट पॅन्ट आहे.
हा
माझी नाईट पॅन्ट आहे.
कुसळा घुसल्या गेले टोचतात.
मला तर घुसेना. तू जायलीस कचऱ्यातून, कचरा सोडून चांगला रस्ता सोडलाय, कचऱ्यातून घुसायल्या.
कापूस आता सगळा संपलाय, पण तरी सुद्धा हे अशा प्रकारे बोंड असते आणि कापूस असतोय, आणि वेचताना याला असं धरून ओढून काढतात. आता हे लास्टचा कापूस आहे त्याच्यामुळे सगळा येत नाही, नाहीतर असा कापूस वेचतात.
इथं उलट तुरीची शेंग आहे.
इथे छान अशी शेंगा.
मम्मीला सांग.
तिकडे आता दादा भाजी काढायला वाटतं, तर तिकडे जाऊन बघू कोणती भाजी आहे. तरी दादाच्या शेतातला बोर आहे, ते जरा वेगळंच आहे.
अर्ध्याच्या वर किडका राहतोय.
तर आता मी रामदास दादाच्या शेतामध्ये आले आणि रामदास दादा आता चवळीच्या शेंगा तोडायला, तर त्यांनी बऱ्याचशा शेंगा तोडून झालेल्या आहेत आणि चवळीची झाड आहेत तशी त्याला शेंगा लागल्यात मस्त. तर रामदास दादा छान असं भाजीपाला करतो.
शेतकरी प्युअर.
कमी क्षेत्रामध्ये.
हा, कमी ह्याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रकारची भाजी तू दादा हे करतो, काढतो.
हां.
तर दादाच्या शेतामधनं आता आपण शेपूची भाजी सुद्धा घेऊन जाणार आहे. ते काय शेपूच आहे काय फुलं लागल्यात वाटतं.
हम्म. फुलं लागली तिला.
हे दादाच्या शेतामधलं बोर आणि खरंच चवीला असं एकदम मस्त आहे. दिसायला म्हणजे तुम्ही म्हणाल की हे असं कसं आहे, पण खरंच याची चव म्हटलं तर किती असं तुम्ही खाल्ला तर म्हणाल वा किती छान आहे.
बाजारात पण नाही मिळत असले बोरं.
हम्म हम्म
आणि दादाच्या कधीच्या पासून काळातलं आहे झाड?
हम्म?
हे झाड कधी होतं?
दादाच्या लहानपणापासून आहे म्हणा.
आपल्या लहानपणापासून, म्हणजे आज हिला पंचवीस वर्ष झाले.
हम्म पंचवीस वर्षाचं झाड.
हम्म.
मग किती जुनं आणि किती मोठं झाड आहे, तरी सुद्धा ते झाड जतन केलंय, मोठं मोठं तसंच ठेवलंय.
हम्म इथं उन्हाळ्यात पण मस्त वाटतंय.
हम्म छान वाटतं थंडगार. तर आता आम्ही दादाच्या शेतातून ही बोरं घेतलेली आहेत. बोरं खात खात आता आमचं आमचं शेत आहे तिथं चाललोय, म्हणजे झोपड्यावरती. मम्मी त्यांनी आता शेंगा वगैरे तोडून ठेवल्या असतील तुरीच्या. आम्ही आमच्या झोपड्यावरती जाणार आहे. झोपडं म्हणजे शेतामध्ये जे काही सामान वगैरे ठेवण्याचं ठिकाण असतं त्याला आम्ही झोपडं म्हणतोय. तर कापूस पण थोडासा आता घरी घेऊन जायला लागेल, कारण का वर्षभर वाती ते करायला कापूस लागतो, त्याच्यामुळे आम्ही इथलाच आता कापूस घेऊन घरी नेऊन ठेवणार. चला. हां हां काय म्हणलं की पाच वाजता न्यायला लागतं का?
टायमिंग आहे ठरलेली. पडशील का?
गेल्या वर्षी याराला हे होतं वाटतं, भुईमुग होता, आणि आता हळद आहे.
हम्म हम्म
तर आता मी आमच्या शेतामध्ये आले आणि ही जी तूर दिसते ती आता वाळलेली आहे आणि ओली तूर आहे, ती आम्ही आमटीसाठी घेतलेली आहे, जी आम्ही आमटी तुरीची करतो त्याच्यासाठी. आणि थोड्याफार उकडूनही शेंगा खाता येतात. तर ह्या ज्या शेंगा आता वाळलेल्या आहेत ते सगळ्या जेव्हा शेंगा वाळून जातात तेव्हा हे तोडतात आणि याची सुडी लावतात आणि त्यानंतर मग मशीन बोलवून तूर काढतात. तर याच्याच खाली इथं गाजर लावलेलं आहे. तर गाजर ज्यांना कुणाला माहीत नसेल तर गाजर हे कोथिंबीरीसारखं दिसतं. आता हे सध्या लहान लहान आहे, त्याला काहीच नाही आलेलं. मी तुम्हाला उपटूनसुद्धा दाखवते. छोटंसं असं मुळी आत्ता धरलेली आहे त्याला. आणि जी खालची तूर आहे त्याच्यामध्ये गहू लावलेला आहे. याच्या आधी इथं कापूस होता आणि आता इथं गहू आणि गाजर असं लावलं. आता आमचं भाजी वगैरे सगळं काही घेऊन झालं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत झोपड्याकडे. झेंडूचे फुलं आहेत ते घेऊन जाऊयात.
ठीक आहे,
तर ही आहेत आमच्या शेतामधली झेंडूची फुलं. आणि आता गुरुवारचा मार्गशीर्ष महिना आहे तर तेव्हा कामी येतील. फ्रीजमध्ये ठेवलं की आठ दिवस चांगली जातात.
बघून सापं बिप असतात.
बघून ही फुलं घेऊन जात आहेत.
तर आता आमची भाजी ते सगळं घेऊन झालंय आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर गाडी काढतो आणि घरी जातो. संध्याकाळचं छान असं वातावरण झालंय. चला आता पटकन घरी जाऊयात, कारण का आपली जानू सुद्धा घरीच आहे आणि वाट बघत असेल. संध्याकाळची वेळ झाली आणि त्याच्यामुळे आता बैल वगैरे सगळे घरी घेऊन चाललेत. दादांना आता जाता जाता मेथी सुद्धा दिली. मगाशी मेथी काढली नव्हती आणि आता काढली तर त्यांनी दिली जाता जाता.